दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका या निवडणुका सध्या चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनानंतर याचा बिगुल वाजेल, मतदार याद्या प्रसिद्ध होतील, प्रभाग रचना तयार होईल, अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होईल आणि आरक्षण जाहीर होईल. आणि याच माध्यमातून भाजपानं त्यांच्या कार्यकर्त्यांना याच्या अगोदर सुद्धा काही सल्ले दिलेले आहेत की येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महानगरपालिका निवडणुकीसाठी तयार राहा, आपले आपले प्रभाग, आपले आपले गट, आपले आपले गण हे व्यवस्थित रिचार्ज करा, कार्यकर्त्यांना रिचार्ज करा, असा मोलाचा सल्ला भाजपा नेत्यांनी दिलेला आहे. आज आपण मिरज मतदारसंघातील म्हणजे आपण एकवार एकवार असे घेणारच आहोत, मात्र आज आपण बेडग जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण याविषयी बोलणार आहोत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ह्या कधी एकदा होतात, कधी एकदा ही प्रतीक्षा संपते आणि प्रशासक जे लागलेले आहेत हे प्रशासक जाऊन एकदा स्थानिक नेते कधी जिल्हा परिषद पंचायत समितीवर निवडून येतात अशी उत्सुकता, उत्कंठा अनेक जणांना लागलेली आहे, कारण त्यातून चांगल्या पद्धतीने विकास साधला जाऊ शकतो असं एकंदरीत याचं कारण सुद्धा असू शकतं. आज तसं पाहायला जर गेलं तर बेडग जिल्हा परिषद गट आणि याच्यातील दोन पंचायत समिती गण जे आहेत त्याचा जर विचार केला तर साधारणतः आताच्या वाढीव मतदारसंख्येच्या नुसार अठ्ठावीस ते अठ्ठावीस हजार पाचशे इतकी मतदारसंख्या असलेला हा जिल्हा परिषद गट आहे. म्हणजे बेडग जिल्हा परिषद गट, बेडगचा वैयक्तिक जर मतदार बघितला तर तो सोळा ते सोळा हजार दोनशे पर्यंत आता नवीन मतदार म्हणजे मतदार यादीतले मतदार आहेत. म्हणजे सोळा हजार प्लस मतदान हे निव्वळ फक्त बेडगचं आहे. तसं पाहायला गेलं तर बेडगच्या पाठोपाठ या जिल्हा परिषद गटामध्ये म्हणजे एकंदरीत चार गावं येतात, बेडग आहे, नरवाड आहे, मल्लेवाडी आहे आणि विजयनगर आहे. तर बेडगची जर मतदारांची संख्या बघितली तर ती मतदारांची संख्या आहे सोळा हजार प्लस आणि त्याच्याच पाठोपाठ जर आपण विचार केला तर जास्त लोकसंख्या येते ती नरवाडची. नरवाडची लोकसंख्या तसं पाहायला गेलं तर पाच हजार सातशे प्लस आहे, म्हणजे पाच हजार सातशे असेल, आठशे असेल, इथपर्यंत ही मतदारांची संख्या आहे. आणि याचा जर विचार केला तर बेडगच्या नंतर सर्वात जास्त मतदार संख्या असलेला जिल्हा परिषदेतील एक गटातील हे जे गाव आहे नरवाड, याला कमी लेखून चालणार नाही, कारण मतदारांची संख्या तिथं वाढाव आहे.
आणि त्याच्यानंतर जर विचार करायचा झाले झाला तर मल्लेवाडी आहे. मल्लेवाडीची मतदारसंख्या ही साडेतीन हजार म्हणजे तीन हजार पाचशे ते आठशे पर्यंत इथल्या मतदारांची संख्या आहे मल्लेवाडीच्या. आणि त्याच्यानंतर नंबर लागतो तो विजयनगरचा. विजयनगरमध्ये सव्वीसशे ते अठ्ठावीसशे इथपर्यंत मतदारांची संख्या आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला जर गेलं तर बेडग जिल्हा परिषद गटामध्ये चार गावं येतात. बेडग आहे, नरवाड आहे, मल्लेवाडी आहे आणि विजयनगर आहे. अशी मतदार ही गावं आहेत आणि याच्यामध्ये दोन पंचायत समितीचे गण आहेत. एक गण असा आहे की नरवाड आहे, विजयनगर आहे आणि बेडग वॉर्ड क्रमांक एक आणि सहा आहे. आणि उर्वरित जिल्हा पंचायत समितीच्या या हे जे गण आहेत त्याच्यामध्ये मल्लेवाडी बरोबर बेडगचे चार वॉर्ड येतात. दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर हे वॉर्ड येतात. याचा एक जिल्हा परिषदेचा म्हणजे पंचायत समितीचा गट आहे, गण आहे. आणि उर्वरित गण हा नरवाड आहे, विजयनगर आहे आणि वॉर्ड नंबर एक आणि वॉर्ड नंबर सहा बेडगमधील असे हे गण विभागलेले आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर या चार गावांच्या मध्ये जर पक्षीय बलाबल पाहायचं जर म्हटलं तर बेडगचे लोकनियुक्त सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील हे बीजेपीचे आहेत, बीजेपीचे समर्थक आहेत. बीजेपीच्या पक्षाच्या म्हणजे खासदारकी असेल, आमदारकी असेल, यावेळेला तिने अतिशय चांगलं काम केलेलं आहे. अतिशय प्राबल्यानं त्यांनी इथनं मताधिक्य दिलेलं आहे. ते जिल्हा परिषद गट नेते म्हणून आता भाजपाचे बेडमधील आहे. प्रश्न असा निर्माण होतो की नरवाडला जे लोकनियुक्त सरपंच आहेत ते मारुती जमादार आहेत आणि मारुती जमादार हे भाजपाच्या माध्यमातून त्यांनी सरपंचकी लढली होती. त्यांनी सुद्धा अतिशय मिरज मतदारसंघात आमदारकीच्या वेळेला भाजपाला सर्वात जास्त लीड दिलं होतं, हे नाकारता येणार नाही. आणि मारुती जमादार यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं सुद्धा नरवाडमध्ये झालेली आहेत, हेही नाकारता येणार नाही. त्यामुळं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यामध्ये ते भाजपाला चांगला सपोर्ट करतील आणि निवडून आणण्याचा प्लॅन करतील, हेही तितकंच खरं आहे. त्याच्यानंतर नंबर येतो तो मल्लेवाडीचा. मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील हे लोकनियुक्त नाहीत, ते गटातून निवडले गेलेले आहेत. मात्र ते प्रकर्षानं सांगतात, नेहमी सांगतात, आम्ही त्यांच्याशी चर्चाही केली तशी, तर ते म्हणाले की माननीय सुरेश भाऊ खाडे हे जे आमदार आहेत यांच्या माध्यमातून आम्ही अनेक वेळेला निधी आणला आहे, आमची विकास कामं केलेली आहेत आणि प्रामुख्यानं जर सांगायचं म्हणलं तर एकमेव सुरेश भाऊ खाडेंच्या मुळंच आमच्या या गावाचा विकास झालेला आहे असं ते प्रकर्षानं सांगतात. आता म्हणजे ते बीजेपी प्रणितच आहेत आता सरपंच. त्याच्यानंतर नंबर येतो तो विजयनगरचा. विजयनगरचे जिल्हा परिषद गट नेते माननीय राजूभाऊ कोरे यांच्या माध्यमातून तिथं सत्ता आहे आणि ती सत्ता अबाधित आहे. गेली अनेक वर्ष ही सत्ता अबाधित आहे. माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ताताई कोरे यांच्या माध्यमातून करोडो रुपयाची विकास कामं ही संपूर्ण जिल्ह्यात झाली आणि हे वास्तव आहे. कोरोनाचा काळ होता तरी सुद्धा या कोरे बंधूंनी फार मोठी कमाल करून दाखवली आणि अनेक पद्धतीनं निधी कसा देता येतो मतदारसंघांना किंवा जिल्हा परिषद असेल, पंचायत समित्या असतील किंवा एकंदरीत जिल्ह्यातील जे तालुके आहेत त्यांना कसा निधी देता येतो याच्या संदर्भात विचार करून अतिशय चांगल्या पद्धतीनं हा निधी त्यांनी त्यावेळेला दिला आणि त्यांच्या माध्यमातून अनेक फार मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली. आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा प्राजक्ताताई कोरे यांना त्या त्याच माध्यमातून अनेक पुरस्कार ही मिळाले. मॉडेल स्कूल ही संकल्पना त्यांच्याच काळात राबवण्यात आली आणि अशा अनेक संकल्पना आहेत ज्या सांगता येतील, जी विकास कामं आहेत ती सांगता येतील की ती त्यांच्या माध्यमातून झाली. मात्र आता प्रकर्षानं जर विजयनगरची लोकसंख्या मतदारसंख्या जर बघितली तर ती सव्वीसशे ते अठ्ठावीसशे आहे. नरवाडची बघितली तर ती पाच हजार सातशे प्लस आहे, म्हणजे सहा हजारापर्यंत ही मतदारसंख्या आहे. बेडगची मतदारसंख्या जर बघितली तर सोळा हजार प्लस, सोळा हजार असेल, सोळा हजार दोनशे चारशे इथपर्यंत ही मतदारसंख्या आहे. नव मतदारांची संख्या सुद्धा आता वाढलेली आहे. आणि मल्लेवाडीची जर एकंदरीत मतदारांची संख्या बघितली तर ती एक साडेतीन हजार ते तीन हजार आठशे पर्यंत ही मतदारांची संख्या आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर इथं भाजपाची प्रामुख्याने ह्या जिल्हा परिषद गटावर वचक आहे. प्रामुख्यानं जिल्हा परिषद गटावर असेल, पंचायत समिती असेल, याच्यावर भाजपाचा होल्ड आहे. अनेक प्रकारचे निधी हे आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून असतील, स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून असेल, येथे आलेले आहेत.
मात्र एकंदरीत जर विचार केला, आता बेडग सारख्या गावाचा जर विचार केला तर लोकनियुक्त सरपंच भाजपाचे उमेश भाऊ पाटील असतील. त्याच माध्यमातून जर आता महायुतीचा एकंदरीत जर आपण विचार केला, बेडगमध्ये महायुतीचे जे पक्ष आहेत त्यांचा विचार जर केला तर एक लक्षात येतं आपणाला की उमेश भाऊ पाटील हे भाजपाचेच आहेत, राजेंद्र नागरगोजे सर हे भाजपाचेच आहेत. महायुतीचा घटक पक्ष अजित पवार गट राष्ट्रवादी बाळासाहेब ओमासे यांचा गट आहे प्रामुख्यानं, ते महायुतीतच आहेत आता. परत जनसुराज्य आता नव्यानंच ज्यांनी प्रवेश घेतला माननीय अमरसिंह दादा पाटील असतील, माननीय कैलासदादा पाटील, त्यांचा संपूर्ण गट, त्यांची संपूर्ण टीम यांनी जनसुराज्यमध्ये प्रवेश केला आणि ते महायुतीचे घटक झाले, हे नाकारता येणार नाही. महायुतीचे घटक झाले आणि याच माध्यमातून त्यांनी महायुतीमध्ये एंट्री मारली. आणि आता हे पाहावं लागेल पाहावं लागेल की त्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटाची, पंचायत समितीच्या गणाची तिकीट मागणी होते का, म्हणजे हे फार महत्वाचं आहे. आताच्या एका बेसचा जर विचार जर केला तर बेडग जरी मतदारसंख्येला जास्त असणारं गाव असेल तरी सुद्धा बेडगनं अनेक वेळेला जिल्हा परिषद म्हणजे काय म्हणजे पूर्णतः ज्या ज्या निवडणुका झाल्या जिल्हा परिषद गटाच्या त्या त्या निवडणुकीमध्ये बेडग हे मतदारांची संख्या जास्त असलेले गाव म्हणून बेडगला जिल्हा परिषद सदस्य निवडून दिलेला आहे आणि या गावाने अनेक वेळेला. मात्र या वेळेला नरवाडची एक वेगळी मागणी आहे. नरवाडचे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांची प्रमुख प्रकर्षानं मागणी आहे की ते म्हणता आहेत की जिल्हा परिषदेची संधी आम्हाला द्याच, पंचायत समितीचा जो गण आहे तो एक गण आम्हाला द्या आणि आमची ही मतदारसंख्या कमी नाही, आम्ही सुद्धा बीजेपीचे आहोत, महायुतीतील आहोत आणि आम्हाला तुम्ही जिल्हा परिषदेला एक वेळ सदस्याची संधी द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आम्हाला पंचायत समितीचा एक गण आमच्याकडे आहे, आम्ही तो उमेदवार देतोच, मात्र आम्हाला या वेळेला जिल्हा परिषदेला प्रामुख्यानं संधी पाहिजे असं त्यांचं प्रामुख्यानं म्हणणं आहे. मात्र त्याच दृष्टिकोनातून विचार केला तर मल्लेवाडीतून सुद्धा एक सूर आहे, आम्हाला जिल्हा परिषद गट नको, मात्र आम्हाला पंचायत समिती गण आम्हाला आवश्यक आहे आणि तुम्ही तो द्यावा.
अशी त्यांची मागणी ही राहणार आहे. हे एकंदरीत आत्ताच्या वक्तव्यावरून काही त्यांच्या स्टेटमेंटवरून दिसतं. त्यामुळं मग विजयनगरची एक थोडी मागणी असेल, जरी सव्वीसशे ते अठ्ठावीसशे मतदार असतील तरी सुद्धा ते जिल्हा परिषद गटातील गाव आहे, त्यामुळे त्यांचीही प्रामुख्यानं मागणी आहे की आमचा एखादा पंचायत समितीला उमेदवार द्यावा किंवा आमच्या आम्ही एक छोटं गाव आहे, आमच्यावर अन्याय का करता, आम्हाला सुद्धा जिल्हा परिषदेच्या सदस्य होण्याची आणखीन संधी आवश्यक आहे, आमच्यातले काही लोक इच्छुक आहेत, असं त्यांचं मत आहे. म्हणजे आरक्षण काय पडेल हा भाग नंतरचा जरी असला तरी आता तिकीट वाटपावरून काही खलबत चालू झाली आहेत आणि त्यातून आम्हाला आमच्याही वाट्याला काहीतरी यावं, आमच्याही गावाच्या वाट्याला काहीतरी यावं अशी प्रमुख मागणी असणार आहे. मागच्या वेळेचे जिल्हा परिषदेचे सदस्य बेडग गटातील माननीय मनोज मुंडुगनूर हे सरपंच उमेश भाऊ पाटील यांच्या गटातले होते, भाजपाचे होते. मात्र बेडगमध्ये सुद्धा आता असे काही कुरघोड्या थोड्या ऐकायला येतात की राजेंद्र नागरगोजे सरांचा गट म्हणतोय की आम्हाला या वेळेला संधी आवश्यक आहे. बाळासाहेब ओमाशे म्हणतात की मागील वेळा काय जे राजकारण झालं पंचायत समितीच्या तिकिटीच्या वादावरून काही राजकारण झालं, काही गोष्टी झाल्या, माघार घ्यावी लागली, मात्र या वेळेला आमच्यातून पंचायत समितीला तिकीट अपेक्षित आहे असं त्यांचं मत आहे. महायुतीतील घटक पक्ष जो जनस्वराज्य आहे, प्रबळ नेते माननीय अमरसिंह दादा पाटील यांचीही काही मागणी असणार आहे जिल्हा परिषदेच्या संदर्भात, पंचायत समितीच्या संदर्भात. पक्षाचे सर्वेसर्वा माननीय विनयजी कोरे साहेब यांनी परवाच एक सुतोवाच केलं आणि ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये म्हणजे कोल्हापूर, सांगली आणि सोलापूरमध्ये जिथं शक्य आहे तिथं युतीने लढू आणि जिथं अशक्य आहे तिथं मैत्रीपूर्ण लढत करू असं ते म्हणाले. आणि याच्याच याचाच प्रकर्षाने एक उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर माननीय अमरसिंहदादा पाटील हे सुद्धा जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला तिकीट मागू शकतात, हे नाकारता येणार नाही, हे वास्तव आहे. याच्यातून मार्ग निघेल, महायुती लढेल, काही गोष्टी होईल. मात्र सर्वात महत्वाचं म्हणजे की इथं या मतदारसंघामध्ये भाजपाचे चार गावातील चार सरपंच प्रामुख्यानं असलेले गट आणि यातच महायुतीचं हे जे आव्हान आहे ह्या आव्हानाला महाविकास आघाडी कसं तोंड देते हे बघणं फार महत्वाचं आहे. महाविकास आघाडीचा जर विचार करायचा म्हणला तर बेडग जिल्हा परिषद गटामध्ये आता गटनेते म्हणून एकमेव शिल्लक उरलेले संभाजीराजे पाटील असतील, मार्केट कमिटीचे मिरज मार्केट कमिटीचे सभापती माननीय राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बापूसाहेब दादा बुरशे असतील, सुजित भाऊ लकडे यांची भूमिका अजून त्यांनी स्पष्ट केलेली नाही, मात्र ते लवकरच स्पष्ट सुद्धा करतील. शेतकरी संघटना आहे, मग ही शेतकरी संघटना नेमकी कोणाबरोबर जाते स्थानिक लेवलला हे पाहणं महत्वाचंच आहे. मात्र ते महाविकास आघाडी बरोबर जातील यात थोडी शंका वाटत नाही आता. म्हणजे स्थानिक पातळीवरील जे राजकारण आहे, प्रत्येक गावामध्ये महाविकास आघाडी महायुतीचे कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, प्रामाणिक मतदार आहेत, यांच्या माध्यमातून ते मतदान होईल. मात्र काटेकी टक्कर ही बघायला मिळेल का? महायुतीचं पारडं जड आहे, महाविकास आघाडीचं कमी आहे असं तुम्हाला वाटतं का? हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगायचंच आहे. बेडग जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या गणावर आपण याच्यानंतर सुद्धा काही व्हिडिओ, काही रिप्लाय नंतर आपण काही व्हिडिओ बनवणार आहोत. मिरज मतदारसंघातील असं दररोज एक जिल्हा परिषदेचा गट पंचायत समितीच्या गणांच्यावर आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळं एकंदरीत कोणती स्थिती कशी तयार होते हे पाहणं गरजेचं आहे. अधिवेशनानंतर मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजेल आणि गती येईल ह्या कामाला आणि लवकरच याच्या याद्या मतदार याद्या प्रसिद्ध होतील, आरक्षण जाहीर होईल, गट रचना प्रभाग रचना होईल, यात शंका नाही, यात दुमत नाही. आणि कार्यकर्ते तयारीला लागलेले आहेत. जमेल तिथं कोणी म्हणजे असा एक विचार यातनं काढला तर चालेलच की जमेल तिथं युती होईल, नाही तर मैत्रीपूर्ण लढती होतील. महाविकास आघाडीमधलं चित्र फार वेगळं नाही. महाविकास आघाडी ही आता अजून त्यांनी म्हणजे कामाला कशी सुरुवात केलेली आहे, काही मिटिंगा पार पडत आहेत. माननीय मोहन वनखंडे सर माननीय मोहन वनखंडे सर यांची जी चिंतन बैठक होती ती चिंतन बैठक अनेकांना घाम फोडणारी होती, कारण अतिशय सभागृह गच्च भरलं होतं. एक आवाहन केलं होतं की आपल्याला एक चिंतन बैठक घ्यायची आहे आणि ही जी चिंतन बैठक झाली त्याला मिरज पूर्व भागातील अनेक स्थानिक पातळीवरचे नेते तिथं हजर होते, कार्यकर्ते हजर होते आणि ही चिंतन बैठक ही फार चांगली झाली होती आणि त्याचीच धडकी सुद्धा बसली आहे का महायुतीला हे बघावं लागेल. कमेंटमध्ये ते तुम्ही जरूर आम्हाला कळवा. आणि याच पद्धतीनं आपण व्हिडिओ बनवणार आहोत. बेडग जिल्हा परिषद गटावरती, पंचायत समिती गणावरती आज आपण चर्चा केली. मात्र ही चर्चा अंतिम आहे असं नाही, आपण वारंवार याच्यावर व्हिडिओ बनवणार आहोत आणि याच्या संदर्भात जे स्टेटमेंट द्यायचे आहेत ते करणार आहोत. कमेंट बॉक्समध्ये मात्र तुम्ही जरूर लिहा की नेमकी स्थिती काय होईल आणि मतदार कोणाला कौल देईल आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणावर कोण आणि कशा ताकदीनं आपली ताकद दाखवतील हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. तुर्तास मी इथंच थांबतोय. धन्यवाद.